नमस्कार मंडळी, एक चमचा स्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. चला मग मंडळी, आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आजची रेसिपी आहे कांदा बटाटा भजी. भजी तर प्रत्येक जण बनवतं आणि प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत आहे. चला मग मी आज कशी बनवली आहे ते दाखवणार आहे. इथे मी 2 वाटी असं हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने घेतले त्याच वाटीने इथं मला 1.25 वाटी पाणी लागेल. 1 वाटी असं पाणी घेतलंय. अगदी थोडं थोडंसं पाणी घालत फेटून घ्यायचं ह्याला. खूप जास्त पाणी घालायचं नाही सुरुवातीलाच. मी ते एका वाटीमधलं अर्धी वाटी पाणी घातलं अगोदर. यानंतर अगदी थोडं थोडंसं पाणी घालत फेटून घ्यायचं आणि एकसारखं फिरवत राहायचं. खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. इथं मला 1 वाटी असं पाणी पूर्ण लागलेलं आहे. अजून आणखी थोडंसं पाणी वापरलं आहे. इथं मी 1 वाटीवर अगदी थोडंसं पाणी वापरलं आहे. 1.25 वाटी असं पाणी वापरलेलं आहे. पाणी घालत एकसारखं फेटत राहायचं आणि एका डायरेक्शननं फेटायचं. एकदम छानसं हलकं व्हायला पाहिजे हे पीठ. ह्याच्यामध्ये हवा भरलं जातं, एकदम हलकं होतं पीठ. कंटिन्युअसली ह्याला 5 मिनटं असं फेटायचं. असं वरती करून सोडल्यानंतर एकसारखं पडायला पाहिजे. अशा पद्धतीने एकसारखं फेटून घ्यायचं. इथे मी साधारण 5 मिनटं असं कंटिन्युअसली फेटलं आहे. एकदम हलकं झालेलं आहे पीठ, हवा भरलेलं आहे. आता ह्याला एक 5 मिनटं असं रेस्ट करायला ठेवायचं, जेणेकरून हे पीठ एकदम भिजलं जाईल. यानंतर इथे मी 2 बटाटे घेतलेले आहे. 2 बटाटे असं साल काढून खिसून घेतले आणि पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. यानंतर इथे मी 2 लाल मिरची घेतलेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा ओवा घातले आणि 1 चमचा असं जिरे घातलेलं आहे, अर्धा चमचा असं सोप घातलेला आहे. हे सगळं वाटून घ्यायचं. जाडसर वाटायचं, खूप बारीक वाटायचं नाही आहे. जे आपण मिक्सरच्या भांडीमधलं ओवा, जिरे, सोप आणि लाल मिरची वाटून घेतलेलं आहे ते घालायचं.
आता ह्या पिठाला 5 मिनटं झालेले आहेत, त्याच पिठामध्ये हे घालायचं. अगदी थोडंसं चिमूटभर हळद घालायचं. हळद घातल्यानंतर इथं मी लाल मिरची घातले, हिरवी मिरची पण वापरणार आहे आणि सुकी 2 मिरची वापरले, त्यामुळं तुमच्या आवडीप्रमाणे चवीनुसार मिरच्याचं प्रमाण घ्यायचं, चवीनुसार मीठ घ्यायचं. इथं 5-6 लसणाचे काप करून घेतलेले बारीकसर. इथं 2 ते 3 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेला आहे. जाडसर कट करून घ्यायचं कांदे मोठे मोठे. आणि इथं 4 हिरवी मिरची कट करून घेतलेले आहे, कोथिंबीर घातले आणि 6-7 कढीपत्त्याचे पानं घेतले. ह्याला एकदम बारीक कट करून घ्यायचं किंवा असं चुरून घालायचं. ह्यामध्ये धनेची पूड घातले अर्धा चमचा. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर मिरची हवी असेल तर त्यानुसार तुम्ही वाढवून घेऊ शकता. अगदी चिमूटभर मी इथं खायचं सोडा घातलेला आहे. जे बटाटे खिसून ठेवलं होतं पाण्यामध्ये ते एकदम घट्टसर पिळून घेऊन घालायचे. यामध्ये थोडंसुद्धा पाणी नाही राहायला पाहिजे, एकदम घट्टसर पिळून घालायचा. असं एकदम पिळून घातल्यानं एकदम कुरकुरीत असं येतं भजी. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना आता ह्याच्यानंतर पाणीच वापरायचंच नाही आहे. जे सुरुवातीला जेवढं वापरलं होतं पाणी तितक्याच पाण्यामध्ये मिक्स करायचं. सगळं मिक्स करून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी अर्धी वाटी असं तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. सगळ्यात शेवटी वापरायचं हा तांदळाचं पीठ, यामुळं ना भज्यामध्ये एकदम कुरकुरीत एकदम छान टेस्ट येतं ह्याच्यामुळं. सगळं मिक्स करून घ्यायचं. तेल तापत ठेवलेलं आहे मी कढईमध्ये. अगदी थोडंसं तेल घ्यायचं चमचा किंवा पळीमध्ये, एक चिमूटभर हिंग घालायचं, थोडंसं कोमट झालेलं तेल ह्यामध्ये घालायचं.
ह्याच्यामुळं खुसखुशीतपणा एकदम छान येतं. आता तुम्हाला जितके बारीक मोठे ज्या आकाराचे हवे त्या आकाराचे भजे ह्यामध्ये सोडायचे. छानसं भजे सोडून घ्यायचे. ह्यामध्ये खूप जास्त तळायचं नाही, अर्धवट तळून घ्यायचं यामध्ये तेलामधून. अलगदच पलटून घ्यायचं ह्याला. एकदम छानसं कलर आलेला आहे. चवीला पण खूप छान लागतात हा भजे आणि कुरकुरीत होतात. खूप जास्त तळायचं नाही आहे, मऊसरच काढायचं ह्याचे भजे. तुम्हाला जितके हवे तितकं काढून घ्यायचं अगोदर. यानंतर हाताने असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं ह्याला भज्याला. ह्याला खूप जास्त तळलं गेलं नाही आहे, अजून ह्याच्यात कच्चपणा आहे. थोडंसं प्रेस करून घ्यायचं. पुन्हा एकदा तळून घेणार आहे. तुम्ही हाताने किंवा असं एका पळीमध्ये चमच्यामध्ये ठेवून असं प्रेस करूनही घेऊ शकता. आता ह्यामुळे असं प्रेस करून पुन्हा एकदा तळल्यामुळं एकदम छान खुसखुशीत आणि कुरकुरीतपणा येतो. हा लहान मुलाला तर खूपच आवडेल अशी रेसिपी आहे आणि मोठ्यांना पण आवडेल. जसं की बाहेर पाऊस पडते वेळेस असं कुरकुरीत खमंग असं मिरच हे भजी आणि चहासोबत खाण्याला एकदम मस्त लागतं. पुन्हा एकदा सोडून घ्यायचं तेलामध्ये आणि एकदम बारीक गॅसवरती, मीडियम हीट गॅसवरती तळून घ्यायचं.
आता एकदम छानसं तळलं गेलं आहे, ते एकदम कलर पण चेंज झालेला आहे. आता हे सगळे काढून घ्यायचे. तुम्हाला जितकं हवे तितकं त्याचप्रमाणे सगळे भजे काढून घ्यायचे. अशाचप्रमाणे सगळे भजे पुन्हा एक दोन वेळेस तळून घ्यायचं. यामुळे ना कुरकुरीतपणा येतो आणि खुसखुशीत असं लागतंय. यावरती मी तर थोडेसे मिरच्या तळून घेतलेल्या आहे. एकदम तुम्हाला एक फोडून असं दाखवणार आहे. एकदम चमच्याने असं हे थोडंसं हे करून ना कुरकुरीतपणाला आवाज येते. एकदम छानसं झालेलं आहेत भजे. तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा आणि पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद. धन्यवाद.